रस प्यायले म्हणला.
नमस्कार गाईस, कसे आहेत तुम्ही? तर आज आमचे सोन्याचे शिंग करायचे आहेत. काल पण करायची होती, बट काल आंघोळ झाली आणि आज खूप पाऊस आहे, बट ऑप्शन नव्हता, करावाच लागेल, कारण रोज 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 बरेच दिवस झाले, 15-20 दिवस झाले आम्ही आज करू उद्या करू राहिलंय, तर आज करावंच लागते. तो देखतो. म्हणजे एकट्याला ते एकट्यालाच घ्यायचं असं कुठं नियम आहे रे तुमचा? हा, ती त्यांचं मना घे, तू त्यांचं मना घे, त्याचा देखला. दोघांना मारा मला. प्लॅनिंग केली. काना सोन्या जरा, काना सोन्या जरा.
हम्म.
मका बरोबर जमतो द्यायला मला, हे नाही जमत.
ये जाऊ ना
अभी हो गया मौत का असली तांडव. ये साईडला फिरलो ना.
सेटल. पान है, तेरा फेवरेट चीज है वो. चला. कसारा दिलवी नाही आपल्याला. म्हणजे असं कसारा केलं तुम्ही.
असं
Oh my God, oh my God.
danger हे आता गरीब पण आपल्याला पैसे द्यायला लागले आईची गाव.
तिकडे ना थोडा. यो पावसात नाही भिजत, जा ना जरा. आता खाली ठेव मोबाईल खाली. पावसात कशाला भिजता घरी जा ना. पावसात कशाला भिजते? का भरेल ना.
थंडी भरलेच.
कापता तुम्ही.
आता काय मग एक पॅक का?
टॅटू बिटू मारले.
आईच्या गावात टॅटू. बघू टॅटू तुझा, बघू टॅटू बघू ना.
टॅटू दिखत आहे.
माझं तर लय भारी, तुझा टॅटू.
तुझा दाखव ना तुझा हात दाखव, हात आहे इकडे इकडे
अरे कुठे?
अरे इकडे बघ ना, इकडे कुठे इकडे टॅटू दिसलाय मला तुझा.
इकडे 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 इकडे
कोणी काढला तुझा टॅटू?
या काही
टॅटू बघू.
हे काय तुम्ही पण काढलंय.
अरे त्याला सिग्नल सुटला.
अरे काय दिसते, जाऊ दे ना.
बाय बाय. व्हिडिओ काढता.
मला लाजलं जणी मी घरी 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 ठेवून आलो.
तुम्ही युट्यूबला येणार.
आता तुम्ही
रश तुझा फोन आहे, फोन.
रस प्यायले म्हणला मला. ए झाला झाला, सिग्नल सुटतोय, लागल पायाला.
बाय बाय बाय.
ओ ओ.
वरच्या खाली चादर बेग खाली उडवायचं.
हा?
मॅडम भले भले येऊ मार खाऊन गप्प बस. उगाच चुकी नाही. मान केलं.
या अंग बी असेल समजे त्याच्या.
सोन्यापेक्षा तुम्ही बसून गाळा घेतला बाबा.
माणूस असताना असा विराय ताबडतोब काल्या मस्त तो साबण द्यायला आला इथे.
तर ती साईडची झाली, आता ही साईडची.
बापरे, आता कसं आणलं संकेत धंदे त्याला उद्या ना थांब रे बापरे.
ए काय आवराले?
ट्रॉफिक बा.
बुलेट बंद पडलेली का?
तिकडं तिकडं बापरे का.
कोला कपडा
माहित नाही पोचत.
ते आता व्यवस्थित करून घेतल्या शिंगा, करा अशा लोकांना मारायला. अजून शेखर बी आहे का? हा हा
शिंगांपर्यंत बोलतो कोण नाही पोचला, आता पोचला एक जण.
हो.
ए सोडला का?
सोडला त्याला त्याला चालू
रस्सी घे ना, रस्सी अशीच घे ना ते हातात.
समोर
दोन्ही एकाच हातात पकड.
हा.
जाऊ दे, खाली पडले तरी चालेल. तू भरत
हा तू बरं ना, मी आहो ना, तू बरं.
साईडने टाक. अर्ध्या चल पटकन.
ती पण तोडली नाही ना, कटिंग नाही केली मी.
हा, मग त्याला मग फोल्ड कर ना. हा, साईडने टाक.
अभी ईमानदारी में तुमने काटने दिए ना शिंग, इसलिए तुमको कोतंबीर अब फिर कल मक्का मिलेगा. हुशारीने मारलं तर सगळं हुशारीने मिळेल.
मच्छर चावत.
कोचू नका
खालचं पडल आता.
ना, खरं त्याचं झालं संपले खाली.
आमचे
आता बरोबर आहे.
चले. पकड के सोड. एवढं बांधू का? पुरा सगळं माझं ऐकतं माहिती आहे, तुमको मजाक लागताय. सोन्या कर का म्हणजे बघू कसं दिसतो, बघू कसं दिसतो, लवकर बघू इथं.
हे खाना बनवतो तो वाला. त्या खाना बनवतो.
सोन्या भूक लागली रे, भूक लागली.
येऊ जा, मी करतो जा. तू खाना बनव जा.
यो काय तू कर करील ना तो नंतर थोड्या वेळाने. काय एका टायमावर सगळं केला पाहिजे का?
अरे खाना बनवतो
शेखर पहिले खाना बनवू, त्याला खाऊ दे, भूक लागले.
आणि पाणी आणू कर.
बघू कसं दिसतो. हा बाहेर दिसतो, बाहेर दिसतो, बाहेर दिसतो. त्याला लागले भूक आता. ये ये चल
जा रे, त्या पोटात काहीच नाही जा शेखर गवत बी नाही.
येल्लो. तुला तिकडचे संकेत देव ना.
दूरदर्शन.
बघू कसं दिसतो बाब्या. भारी भारी मस्त. एक जाड झाले का रे? बरोबर झाले, बरोबर झाले. सर्वजीत तुझे पण शिंग करायचे का आपण बाप्पा सारखे? ये.